नाशिक जिल्ह्यातील कळवण शहरातील रस्त्यावर मोकाट कुत्रे आणि जनावरांचा त्रास वाढत आहे. रस्त्याने पायी जाणाऱ्यांवर हल्ले केल्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. अशीच घटना नाशिकच्या कळवणमध्ये घडली असून मोकाट जनावरांनी केलेल्या हल्ल्यात एका वृद्धाचा मृत्यू झाला आहे. तर एक जणाची जनावरांनी केलेल्या हल्ल्यातून सुटका केली, मात्र तो इसम देखील गंभीर जखमी झाला आहे. नाशिकच्या कळवण शहरात ही धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत भालचंद्र मालपुरे असे मृत झालेल्या वृद्धाचे नाव आहे. दरम्यान भर रस्त्यात दोन मोकाट जनावरांचे भांडण सुरू होते. या भांडणात चवताळलेल्या जनावरांनी रस्त्याने पायी जाणाऱ्या दोन जणांवर हल्ला चढविला. सुरुवातीला दुचाकीने खाली उतरलेल्या एका वृद्धावर या जनावरांनी हल्ला केला. यावेळी आजूबाजूच्या नागरिकांनी जनावरांना दूर पांगवत वृद्धाला बाजूला नेले. दरम्यान जनावरांनी हल्ला केल्याने वृद्धाला बाजूला केल्यानंतर काही जणांनी काठी व दगड मारत या दोन्ही जनावरांना बाजूला हटवण्याचा प्रयत्न केला. यावेळी एका वृद्धाने दगड मारला असता या जनावरांनी त्यांच्यावर हल्ला चढविला. या मोकाट जनावरांनी शिंगावर उचलून पायाखाली तुडवल्याने वृद्धाचा मृत्यू झाला आहे, तर एक जण जखमी झाला आहे. दरम्यान संपूर्ण घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.